बऱ्याच पालकांचा हल्ली हा प्रश्न असतो की आमच्या मुलाला पैशाची अजिबात जाणीव नाही आहे आणि सगळीकडे म्हणजे तो पिक्चरला जातो किंवा रेस्टॉरंटमध्ये जातो, मित्रमैत्रिणींबरोबर जातो, आमच्याबरोबर जातो, तेव्हा तो तो सढळ हाताने पैसे खर्च करत असतो. आणि हल्ली आपल्याला ॲक्च्युली असे पैसे करन्सी द्यावी लागत नाही, सगळं डिजिटल पेमेंट होतं आणि त्यामुळे तर अजून समस्या येते. त्याला पन्नास रुपये दिले काय आणि पाचशे रुपये दिले काय, त्याला सारखंच वाटतं. तर ही समस्या कशी हाताळावी असा बऱ्याच पालकांचा प्रश्न आहे आणि आपण आज त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पालकांनो एक लक्षात घ्या की आपल्या मुलाला पैशाची जाणीव जितक्या लहान वयात आपण करून देऊ तितकं त्याच्यापर्यंत हा मेसेज इफेक्टिव्हली पोहोचेल. अगदी लहानपणीपासून आपण त्याच्या किती फीज भरतोय, त्याला काय काय वस्तू घेतोय याची किंमत त्याला सांगण्याचा प्रयत्न करावा. असं नाही की त्याला बोलून दाखवा, हे बघ तुझ्यासाठी इतके पैशाचा मी असं घेतोय, असं नका बोलू, परंतु त्याला सांगा की हे हे असे असे खर्च असतात, आम्ही इतके वर्ष कष्ट करून आम्हाला आज इतकी इतके पैसे मिळत आहेत. सो हे त्याच्यापर्यंत पोहोचवा. दुसरी गोष्ट, अनेक वेळा पालकांचा असा अट्टहास असतो की मला जे मिळालं नाही ते मुलाला दिलंच पाहिजे मला. सो स्वतः कदाचित काही पालक ब्रँडेड गोष्टी वापरत नाही, पण मुलाला ब्रँडेड गोष्टीच देण्याकडे त्यांचा कल असतो आणि मग आपोआपच मुलाला त्याची किंमत ही दिसत नाही, त्याला फक्त ब्रँड दिसत असतो. तिसरी गोष्ट, जितक्या लहान वयात मुलाला आपल्याला घरातली कामं देता येतील, अगदी जी काही तो पांघरुणाची घडी करू शकत असेल, स्वतःच्या कपड्यांची घडी करू शकत असेल, ताटवाट्या घेऊ शकत असेल, जितक्या जबाबदाऱ्या घरातल्या तुम्ही देऊ शकत असाल तितक्या द्यायचा प्रयत्न करा. त्यांनी मुलाला खूप रिस्पॉन्सिबल रिस्पॉन्सिबिलिटी घेता येते, रिस्पॉन्सिबल वाटतं, ह्यासुद्धा त्यात खूप महत्त्वाचे फॅक्टर येतात. चौथी गोष्ट म्हणजे अशा काही दुर्गम ठिकाणी मुलांना न्या. आजही भारतात अशी असंख्य ठिकाणं आहेत की जिथे सहज साध्य काहीच नाही आहे. अगदी कदाचित दिवसातनं दोन वेळा पब्लिक ट्रान्सपोर्ट किंवा बसेस येतात किंवा तिथलं सर्वायवलसाठी मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना चॅलेंजेस असतात. अशा ठिकाणी मुलांना न्या, आपोआपच मुलांचा त्या दृष्टीने दृष्टिकोन बदलायला लागतो. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मुलांना जर दोन तीन दिवसाचं असं कुठेतरी बॅकएंडला कामाला तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींकडे किंवा ओळखीच्या कुठल्या तरी व्यावसायिकाकडे दिलं ठेवलं तर आपोआपच त्याचा एक्सपोजर त्याला मिळेल आणि तिथे पण पैसे कमवताना किती कष्ट होतात हे त्याला जाणवेल. हल्ली बरेच वेळा काय होतं, काही जणांचं वर्क फ्रॉम होम असतं, त्यामुळे मुलांना वाटतं की आईवडील तर काय घरी बसलेले असतात आणि नुसते लॅपटॉपसमोर बसून त्यांना पैसे मिळतात. तर इतकं सोपं नाही आहे, त्याच्यासाठी बौद्धिक कष्ट खूप असतात. हे पण मुलांपर्यंत पोचवणं खूप गरजेचं आहे आणि ते सुद्धा तुम्ही तुमच्या चर्चांमधनं मुलांपर्यंत पोचवा. जितक्या लहान वयात तुम्ही हे सगळा विषय मुलांपर्यंत पोचवाल तितकं मूल पैशाच्या बाबतीत रिस्पॉन्सिबल होईल आणि पैसे खर्च करताना ते पण जागरूक राहील. तुम्हाला या बाबतीत काही मदत हवी असेल तर डेफिनेटली anubhutiमध्ये तुम्ही कधीही येऊ शकता. आपण त्याच्यावर चर्चा करू आणि तुमच्या मुलाच्या दृष्टीने योग्य तो मार्ग काढू. All the best.